बातमी आहे शिरूर तालुक्यातील रांजणगाव येथून. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ व तालुका कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने तसेच अजिंक्य तारा प्रतिष्ठान शिक्रापूर, समस्त ग्रामस्थ रांजणगाव गणपती तसेच शेखरदादा पाचुंदकर व दत्तात्रय पाचुंदकर पाटील मित्रमंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तालुक्यातील सर्व वजन गटातील सुमारे सव्वा दोनशे पुरुष व महिला कुस्तीपटूंनी भाग घेतला होता. या कुस्ती स्पर्धेसाठी जिल्हा कुस्तीगीर संघाचे पंच व मार्गदर्शक उपस्थित होते. बावीस एप्रिल रोजी या स्पर्धेचे उद्घाटन होऊन चोवीस एप्रिलला फायनल कुस्त्यांचा थरार व बक्षीस वितरण झाले. यावेळी शिरूर लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे व पारनेरचे आमदार निलेश लंके यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये विजेत्यांचा सत्कार झाला. याप्रसंगी माजी आमदार सूर्यकांत पलांडे, जिल्हा दूध संघाचे चेअरमन केशर सदाशिव पवार, जिल्हा परिषद सदस्य स्वाती दत्तात्रय पाचुंदकर, जिल्हा परिषद सदस्य सविता बगाटे, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे, शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे, शिवसेना युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष बापू शिंदे, भाजप तालुका प्रमुख प्रदीप सोनवणे, शिवसेना तालुका अध्यक्ष गणेश जामदार, पंचायत समितीचे माजी सभापती व विक्रमवीर पैलवान सुभाष उमाप, पुणे जिल्हा विचार मंचचे अध्यक्ष सदाशिव पवार, निवृत्त ए सी पी अरुण सोंडे, पैलवान अशोक रघुनाथ पवार, उद्योजक राजेश लांडे, कोंढापुरीचे माजी सरपंच स्वप्नील गायकवाड व आतापर्यंतचे सर्व शिरूर मल्ल सम्राट उपस्थित होते. जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान रामभाऊ सासवडे, तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष झेंडू पवार सर, निमगाव म्हाळुंगीचे माजी सरपंच पैलवान कानिफनाथ गव्हाणे यांनी कुस्ती स्पर्धांचे सुनियोजन केल्याचे पाहायला मिळाले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
ज्यांनी जगावं कसं हे शिकवलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला मर्दाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करतो. फार जास्त वेळ घेणार नाही, कारण इतका चांगला रंगलेला आखाड्यामध्ये जर मी तुमच्या जागी बसलेलो असतो कोण नेता बोलायला उभा राहिला असता तर मी म्हणलं असता आम्हाला कुस्ती बघू द्या तुमची भाषणानंतर. दादा शिरूर मल्ल सम्राटची आणि मी शेखर दादांना पासून अभिनंदन करेन. म्हणजे मला माजी आमदार शिरूर मल्ल सम्राट स्पर्धा आहे, कुस्तीचं नाव ऐकल्या क्षणी साहेब म्हणाले अजिबात थांबण्याची गरज नाही या कार्यक्रमाला, तू आधी तिकडे जा.
खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांचा, डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा.
हे
शेखर दादा आगे बढ़ो.
हे प्रेम आदरणीय पवार साहेबांचं कुस्ती या विषयावर म्हणजे गेली कित्येक वर्ष कित्येक पैलवानांसाठी कुस्ती या खेळाला जागतिक प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी जर कुठल्या राजकीय व्यक्तिमत्वानं जीवाचं रान केलं असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आणि त्यांचा कार्यकर्ता म्हणून या शिरूर मल्ल सम्राट स्पर्धेचं जे देखणं नियोजन शेखरदादा, स्वातीताई, तुम्ही सगळ्या मंडळींनी केलंय त्याबद्दल तुमचा मनापासून अभिमान वाटतो. लोकनेते आमचे आमदार, पारनेरचे आमदार निलेशजी लंके येत आहेत आणि बरं झालं तुम्ही एक वेगळी ओळख सांगितली. आतापर्यंत लंके साहेब आले की आम्ही त्यांना बिनधास्त मिठी मारायचो, आता लंके साहेब मिठी मारताना विचार करायला लागला.
निकाल काढतील.
कारण राजकीय आखाड्यातला पैलवान एवढं माहित होतं, खऱ्या आखाड्यातला पैलवान बरी तुम्ही आम्हाला ओळख करून दिली. पण ज्या पद्धतीनं आदरणीय पवार साहेबांचा कार्यकर्ता सर्वसामान्य माणसासाठी झटतो याचं महाराष्ट्रातलं एक दाखवून देण्यासारखं उदाहरण म्हणजे आमदार निलेशजी लंके, आणि याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अभिमान आहे. आपण हे नियोजन केलं आणि ज्या पद्धतीनं आपण सगळे पैलवान मंडळी म्हणजे तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. गेली दोन वर्ष कोविडच्या काळामध्ये तालमीत खंड पडला होता, कुस्त्या परत करायच्या काय नाही, सरावामध्ये खंड पडला होता. ही स्पर्धा तालुक्यातल्या मल्लांना हक्काचं व्यासपीठ देणारी स्पर्धा आहे. या मल्लांच्या पुढच्या प्रशिक्षणासाठी, या मल्लांना पुढचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आणि शिरूर तालुक्यातले मल्ल केवळ राज्य पातळीवर नाही, देश पातळीवर नाही, तर जागतिक पातळीवर जाण्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल ते तू या क्षेत्रातल्या सगळ्या तज्ज्ञ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली करण्यासाठी आदरणीय पवार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून मी सदैव सज्ज राहील, हा तुम्हा सगळ्यांना शब्द देतो. या देखण्या नियोजनाबद्दल पुन्हा एकदा आमदार दिलीप साहेब, आमदार अशोक बापू पवार आणि देशाचे नेते, कुस्ती विश्वाचा जो आधारस्तंभ आहे ते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं या स्पर्धेला, स्पर्धेत सहभागी झालेल्या सगळ्या पैलवान मंडळींना, सगळ्या आयोजकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी शिरूर तालुका मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली असे या भागाचे नव्हे या परिसराचे नेते, तरुणांच्या काळातील ताई शेखरदादा, दत्ता शेठ आणि आमच्या या भागातील कर्तव्यदक्ष जिल्हा परिषद सदस्या भगिनी स्वातीताई आणि ज्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी शिरूर मल्ल स्पर्धा अनेक वर्षापासून शिरूर केसरी स्पर्धा भरवली जाते असे आमचे सहकारी मित्र रामभाऊ सासवडे साहेब, पलांडे काका आणि व्यासपीठावरील सगळेच पैलवान मंडळी आणि सर्व प्रेक्षक. कारण पैलवानांचं नाव घेत असताना एक दोन जर पैलवान बापूराव राहिले विसरून तर ते बाहेर मला अडवत्या, कारण माझं नाव काय घेतलं नाही बघतच नाही का. तसे शिरूरचे पैलवान नाही घेणार, पण आम्हाला भिवून राहावं लागत, कारण आम्हाला मुंबईला जायचा रस्ता हा नगर पुणा रोड. नाही रामभाऊ रागाने नाही बघणार माझ्याकडे. धन्यवाद देतो. गेले दोन वर्षापासून कोविडची महामारी असल्यामुळं प्रत्येक गावातल्या यात्रा तर बंद झालत्या, पण खऱ्या अर्थाने कुस्तीचे आखाडे बंद झालते. कुस्तीचा खेळ म्हणजे लाल मातीतला खेळ आणि ज्याच्यात जिगर आहे तोच या लाल मातीत उतरू शकतो. आणि या लाल मातीने या राज्याला अनेक हिरे दिले, या भारताला अनेक हिरे दिले. तुम्ही पाहिलं असेल कुस्तीगीर संघाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, म्हणजे पवार साहेबांनी जर डाव भरला तर भल्या भल्यांचे आसमान दाखवण्याचं काम केलं जातं. मी सुद्धा आता रामभाऊनी सांगितलं, ठीक आहे, मी बऱ्याच वेळा माझ्या भाषणात क्लिप आहे, याच्यावर काय जाऊ नका. म्हणजे मी जे राजकारणातले डावपेच शिकलो ते फक्त लाल मातीत कुस्ती केल्यामुळेच मी राजकारणातले डावपेच शिकलो. म्हणजे पहिलवान किती वजन, मी तर बऱ्याच वेळा कधी कधी एखाद्या विनोदाने सांगतो, दीडशे किलो आला जरी असलं त्याला सांगितलं अय शांत, दुसऱ्या मिनिटात म्हणतो आता शांत बसायला पाहिजे. म्हणजे याला याचा अर्थ जिगर लागती, जिगर निर्माण होती ती फक्त लाल मातीतून निर्माण होती. त्यामुळे शेखर दादा आणि दत्ता शेठ आणि आमच्या स्वातीताईंना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो की इतक्या चांगल्या स्पर्धेचं आयोजन नियोजन केलं. आणि रामभाऊ तुम्ही कष्ट केले, कारण पैलवानांची जाण पैलवानांनाच असती. इतक्या चांगल्या स्पर्धेचं आयोजन केलं त्याबद्दल सर्व माझ्या पैलवान मंडळींना सदिच्छा शुभेच्छा देतो.
निमित्तानं आपल्या शेजारच्याच तालुक्याचे आमचे आदरणीय आमदार निलेशजी लंके आणि या पाचुंदकर परिवारावर सगळे प्रेम करणारे उपस्थित माता पिता बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर लंके साहेब कुस्ती ही आम्हाला कधी माहीतच नव्हती. आखाड्यात कुस्ती असायची ती गावाच्या बाहेर असायची आणि महिलांना त्या ठिकाणी जाण्यास बंदी होती. परंतु आज या ठिकाणी महिलांची कुस्ती आणि पुरुषांची कुस्ती पाहायला मिळाली. या पाचुंदकर परिवाराचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करते. साहेबांमुळं आमच्या पन्नास टक्के महिलांना आरक्षण मिळालं आणि त्याच्यामुळं हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी झाला. या मोठे परिवाराचा माझाही बांधव त्यांच्यामुळं अतिशय जवळचा संबंध आला. माझं रक्त जागृत झालं ते आमच्या कैलासवासी बापूसाहेब थिटे, की बापूसाहेब थिट्यांवर मनापासून प्रेम करणारा आमचा सच्चा बंधू शेखरदादा पाचुंदकर, की लहानपणापासून बापूसाहेबांच्या बोटाला धरून हा माणूस राजकारण शिकला.
जिल्हा परिषदमध्ये काय झालं त्यावेळेस मी झेडपी सदस्य नव्हते आणि आज या वहिनी स्वातीताई पाचुंदकर यांनी सुद्धा या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन अतिशय उत्तम प्रकारे केलं. वरुण राजाने सुद्धा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा पाठीशी आहे.
आता शेवटची कुस्ती लावण्यापर्यंत उपस्थित राहिलेल्या सर्व मल्लांचे, सर्व कुस्ती शौकीनांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. रांजणगाव गणपती ग्रामस्थ, रांजणगाव गणपतीचे सर्व देणगीदार यांनी अतिशय उच्च दर्जाचा कार्यक्रम
साहेब हो साहेब साहेब कुस्ती लावायची कुस्ती.
मध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले शिरूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, शिरूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले विविध गावचे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, विशेष करून ज्यांचा उल्लेख करावा लागेल ते आपल्या तालुक्याचे माजी आमदार काकासाहेब फलांदे, त्याचबरोबर नुकतंच ज्यांच्या हस्ते काही पारितोषिक वितरण झालं आणि काही कुस्त्या त्यांनी लावल्या, परंतु दिलेला महत्वाच्या विभागाचे लोकप्रिय खासदार संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब केलेल्या विनंतीला मान देऊन त्यांच्या प्रेमापायी आणि या कुस्ती या ठिकाणी इतक्या उशिरा का होईना परंतु भरपूर असा वेळ आपल्या सगळ्यांना दिला असे आपल्या शेजारच्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार निलेशजी लंके साहेब, या सर्व तंत्रज्ञ वाले, स्पीकरवाले उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं मनापासून अंतःकरणापासून रांजणगाव गणपती ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो. उल्लेख या ठिकाणी करावा लागेल कारण ज्या जागेमध्ये ही आता स्पर्धा होते ते या ठिकाणी मनापासून आभार मानतो. सर्वांना विनंती.
आजच्या या अगदी बारा वाजून एकोणीस मिनिटं झाले आणि आपल्या शिरूर तालुक्याचा शिरूर मल्ल सम्राट आदित्य झाला. सर्वप्रथम मी उपस्थित सर्वांच्या वतीने आदित्यचं मनापासून अभिनंदन करते आणि जो उपविजेता झाला पवार घराण्याचा त्यालाही मनापासून मी अभिनंदन करते की अगदी चुरशीची कुस्ती आम्हाला आज पाहण्याचं भाग्य लाभलं, त्याबद्दल मी उपस्थितांचं मनापासून आभारही व्यक्त करते. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून सगळेच आपण उपस्थित राहिला, या कार्यक्रमाची शोभा वाढवली. पाचुंदकर पाटील कुटुंबियाच्या विनंतीला मान देऊन शिरूर तालुक्यातील तमाम कुस्तीप्रेमींनी आज अगदी साडेबारा वाजेपर्यंत उपस्थित राहून अगदी खचाखच हे मैदान भरलेलं असताना वळसे पाटील साहेबांचं आणि डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी आपला बहुमूल्य वेळ करून रात्रीचे साडेबारा वाजेपर्यंत आपल्या सगळ्यांचा गुणगौरव करण्यासाठी, आपल्या आनंदात सहभागी होण्यासाठी निलेश लंके साहेब आज उपस्थित राहिले. साहेब मनापासून धन्यवाद. आतापर्यंत जे जे मल्ल आज या कुस्तीत सहभागी झाले. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद धन्यवाद व्यक्त करते. आणि माझ्या आखाड्यात मीही सुद्धा पहिल्यांदाच तीन दिवस येऊन या कुस्तीचा आस्वाद घेतला. हे माझ्या आयुष्यातले सुवर्ण क्षण मी कधीच विसरणार नाही. आणि येत्या काळात मुली, आता मुलांसाठी आपण चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं, मुलींसाठीही चांगलं व्यासपीठ आपल्या माध्यमातून दोन हजार एकोणीस पासून चालू आहे. पण पुढील काळात अगदी आताच्या आपण सगळ्यांनी प्रयत्न करूयात, एवढंच या ठिकाणी मी सांगते. आणि उपस्थित सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. जेवणाची वेळ जरी टळली असेल तरी पासून आपल्या सगळ्यांना.
छत्रपती शिवाजी महाराज की, महागणपती देवता की.